बोलायला लावू? ऑन एअर आहे. वहिनी बोला. वहिनी, आपण जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसांपासून शिवसेनेमध्ये जेव्हापासून धुसफूस झाली त्यानंतर ही निवडणूक मोठ्या प्रमाणात गाजत होती. निवडणुकीचा कल स्पष्ट झालेला आहे, तुम्ही विजयी आहात.
सर्वप्रथम मी म्हणेल हा विजय हा माझा नसून माझे पती श्री रमेश लटके ह्यांचा आहे. त्यांनी पूर्ण जी राजकीय राजकीय त्यांची जी कारकीर्द होती त्यामध्ये त्यांनी जी जनसेवा केली, जी विकास कामं केली, त्याचा पोचपावती ही विजयामध्ये झालेली आहे आणि मतदारांनी त्या त्याचंच एक परतफेड म्हणा जी केलेली आहे.
आपण जर बघितलं तर या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात भाजपने उमेदवार जरी मागे घेतला असला तरी त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडनं नोटाचा प्रचार झाला. या सगळ्या संदर्भात काय?
नोटाचा प्रचार हा म्हणजे त्यांनी जरी मागे उमेदवारी घेतली होती तरी लोकांना सांगण्यात आलं, आपल्याकडे व्हिडिओ क्लिपही आल्या की तुम्ही नोटाला प्र नोटाचा असा प्रचार होत नसतो. नोटा म्हणजे एखाद्या पक्षा म्हणजे तुम्हाला कुठलाही पक्ष मान्य नाही तेव्हा तुम्ही नोटावर बटन दाबलं जातं.
हॅलो,
त्यामुळे ही पूर्णपणे जबाबदारी मतदारांची होती आणि हा प्रश्न तुम्ही मतदारांना विचारला पाहिजे की त्यांनी का नोटावर मतदान केलं म्हणून.
हो, आपण जर बघितलं दुसरीकडे आपण जर बघितलं तर तुम्ही सांगतात रमेश लटके यांचा विजय. काय येत्या काळात तुमच्या म्हणजे हे असेल, कुठली कामं प्राधान्यानं तुमच्या हाती असणार आहे?
पहिलं माझं काम हेच आहे की साहेबांची जी कामं अर्धवट आहेत किंवा जी त्यांनी सगळ्यांना म्हणजे लोकांना सांगितलं होतं की मी हे काम करणारच आहे, ते काम करायची पहिली प्राथमिकता माझी तीच असणार की त्यांचं काम पूर्ण करायचं आहे मला.
हॅलो, विचारलं झालं.
आणि जास्तीत जास्त विकास, त्यांचा जो त्यांचा जो ध्यास होता की Andheri चा विकास, आणि तो Andheri चा विकास जेवढा मला जमेल आणि लोकांची तर मला साथ आहे. मी सर्वप्रथम सगळ्यांचे आभार मानते आणि सगळ्यात आधी आपले माननीय पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे त्यांच्या आशीर्वादाने आणि आपले युवा सेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि नंतर आपले पक्षप्रमुख आपले अनिल परब साहेब ज्यांनी ही पूर्ण निवडणुकीची जबाबदारी घेतली होती, त्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते.
मतदान मतदान आपण जर बघितलं तर मतदान कमी झालं.
पक्षप्रमुख पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी काही बोलणं झालंय? त्यांना भेटायला जाणार आहात तुम्ही आता लगेच?
मातोश्रीवर तर जाणारच आहे मी आणि त्यानंतर मी महाविकास आघाडीची उमेदवार आहे, त्यामुळे प्रत्येक महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची मी ऋणी आहे की त्यांनी जेव्हापासून मला उमेदवारी डिक्लेअर झाली तेव्हापासून सगळ्या पक्षाचे म्हणजे माझे महिला आघाडी म्हणा, शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते म्हणा, यांनी एवढी अतोनात मेहनत घेतली आहे, त्या सगळ्यांचे मी आभार मानते.
आपण जर बघितलं, आता ज्यावेळी तुम्ही जाणार, निवडणुकीचा अधिकृत निकाल घोषित होईल काही क्षणात, त्यानंतर तुम्हाला प्रमाणपत्र स्वीकारल्यानंतरचा आजचा कार्यक्रम, जल्लोष किंवा इतर काय गोष्टी कशा असतील काय तुमच्या आजच्या दिवसभरातल्या?
जल्लोष हा नसणार, कारण ही निवडणूक ही potnivdnuk आहे आणि माझ्या पतीच्या म्हणजे हे एक दुर्दैवी घटना घडली आणि ती घटना म्हणजे त्या ही potnivdnuk आहे, त्यामुळे जल्लोष हे नसणार. पण हे एक आहे की मशाल हे चिन्ह नवीन आलेलं आहे आपलं आणि नवीन पक्षाचं नावही आपल्याला मिळालं आहे, shivsena उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. त्यामुळे ही हा जल्लोष सगळीकडे होणार. पण एक माझ्या मनात खंत आणि माझं एक दुःख आहे की माझ्या मला माझ्या पतीच्या जागेवर निवडणूक लढवावी लागते.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे, आज उपचुनाव के नतीजे आने हैं, कुछ ही देर में आधिकारिक ऐलान हो जाएगा, जीत आपकी तय मानी जा रही है, क्या कुछ कहेंगे इसको लेकर?
ही जीत मी जैसे मैंने बताया, ये जीत मेरी पति की जीत है. उन्होंने जो काम किया है, विकास काम विकास काम किया, Andheri का जो विकास, वो उनका ध्येय था, ध्यास था, उसकी जीत है ये.
ताई, अब आगे जो है क्या कुछ कार्यक्रम आज के पूरे दिन का क्या रहेगा वो बता दीजिए.
अभी मैं अपना जो इलेक्शन सेंटर है उधर जाने वाली हूँ और उधर सब प्रोसीजर कंप्लीट होने के बाद मुझे मातोश्री में आशीर्वाद लेने के लिए जाना है.
ताई, नोटा के विषय में बताइए कि दस हजार से अधिक जो हैं वो नोटा मत किए गए हैं, तो उसको लेकर आप क्या कहेंगे?
नोटा ये लोकशाही के लिए दिया हुआ एक ऑप्शन है, लेकिन लोगों ने सोचना चाहिए कि उन्होंने नोटा को क्यों वोटिंग किया है, वो उनकी जिम्मेदारी है. आप उनको पूछेंगे तो अच्छा होगा.
आज के इस दिन में जो आपके परिवारजन थे, हमने बात की उनसे, तो सभी के आंखों में आंसू थे, सभी जो हैं वो आ, कहीं ना कहीं एक आंसू उनके इसमें थे. तो आज जो जीत है वो परिवारजनों को किस तरीके से आप समर्पित कर देंगे?
मेरा परिवार मेरे साथ था, इसलिए मैं आज आपको इधर खड़ी दिख रही हूँ और सबसे जो पुण्याई थी वो मेरी पति की है और उसका ही विजय आज आपको दिख रहा है.
ताई, या सगळ्या काळामध्ये म्हणजे उमेदवारी अर्ज भरणं आणि बरंचसं राजकारण झालं, म्हणजे त्यांनी पाठिंबा घेतला, तुमचा राजीनामा मंजूर होत होता, काही थोडंसं असं प्रेशर आलं, प्रेशर म्हणण्यापेक्षा कोणाची काही विनंती आली की तुम्ही लढू नका, असं काही झालं?
नीलू,
नाही, सगळ्यांनी मला पाठिंबाच दिलाय आणि सगळ्यांचे मी आभारच मानेन.
मतदानाची टक्केवारी जर आपण बघितली ती काहीशी विशेष दिसून आली नव्हती. potnivdnuk होती, मात्र मोठ्या प्रमाणात मतदान होणं अपेक्षित होतं. का कमी झालं असावं? आणि ज्या पद्धतीने भाजपनी उमेदवारी मागे घेत सहानुभूती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला, मात्र तुम्हाला असं वाटतं का ते मतपेटीत ती सहानुभूती भाजपची पडली म्हणून?
भाजपची सहानुभूती नाही म्हणता येणार आणि मेन म्हणजे इलेक्शन हे गुरुवारी होतं, ऑड डेजला होतं, त्यामुळे इलेक्शन आणि पोटनिवडणुकीमध्ये इलेक्शन म्हणजे जो पर्सेंटेज असतं, टक्केवारी ही नेहमी कमीच होते. त्यामुळे मला वाटत नाही की ही सहानुभूती म्हणजे भाजपसाठी सहानुभूती उपयोगात पडली असं मला वाटत नाही.
ताई, इसी को हिंदी में बता दीजिए, ये कहा जा रहा है कि एक सहानुभूति लहर थी, उसके बावजूद जिस तरीके के वोट मिलने चाहिए थे उस तरीके से वोट मिले नहीं है, इसको लेकर आप क्या कहेंगे?
मुझे लग रहा है जो percentage thirty one thirty one point seven two four percent voting हुआ है टोटल, और उसमें से मुझे लग रहा है नाइन्टी परसेंट मुझे ही वोटिंग हुआ है. तो ये सहानुभूति और मैं बार बार वही करूँगी, ये मेरे पति की मेहनत और उन्होंने जो जनसेवा की है उसका ही रिजल्ट है.
अ, खरं तर आता एकच वर्ष जवळपास राहिलेलं आहे पुढील निवडणुकीला, तर आता तुम्हाला कालावधी कमी मिळणार आहे, तरी या कालावधीमध्ये प्राधान्यानं तुम्ही कुठली कुठली कामं करणार आहात?
प्राधान्याने म्हणजे माझे पती त्यांनी एक वचननामा म्हणतात तसं त्यांच्याकडे एक लिस्ट होती, त्या कामाची लिस्ट त्या पद्धतीनेच मी ती पूर्ण करायचा प्रयत्न करणार आहे.
ताई, आपण जर बघितलं तर जी मतं नोटाला पडलेली आहे, साधारण दहा बारा हजार जी काही मतं आहे, बोललं जातं ही भाजपचीच मतं आहे, भाजपची जी मतं आहे तीच नोटाला पडली. म्हणजे भाजपला भीती होती का एवढेच मतं पडतील आणि म्हणूनच त्यांनी माघार घेतली उमेदवार देऊन? जर सहानुभूती असती तर त्यांनी आधी माघार घेतली असती.
बरोबर, सहानुभूती असती तर त्यांनी पक्ष म्हणजे फॉर्म भरलाच नसता त्यांनी. पण ज्याप्रमाणे तुम्ही म्हणताय की ही जी नोटाला वोटिंग झालेलं आहे ते बीजेपीचंच वोटिंग आहे, बीजेपी पक्षाला मिळणारच वोटिंग होतं आणि ह्याचा अंदाज त्यांना पहिला होता, म्हणूनच त्यांनी नंतर अर्ज मागे घेतलेला आहे.
ताई, इसी को हिंदी में बता दीजिए कि अगर सहानुभूति होती तो बीजेपी पहले ही उम्मीदवार जो है वो अपना ना खड़ा करती.
सहानुभूति रहती तो पहले ही वो बिनविरोधी करती, कोई भी उम्मीदवार बीजेपी से फॉर्म भरता नहीं. लेकिन बा अभी जो आप बोल रहे हैं वो नोटा का जो वोटिंग हुआ है वो बीजेपी का ही वोटिंग है और इसका उनको पहले से ही उनका सर्वे हुआ था, इसलिए उन्होंने फॉर्म पीछे लिया.
ठीक.
Okay, thank you.
Okay, thank you.
Bhargavi घे.
असं इथे ये राजा, एक मिनिट, खुर्ची बाजूला काढ
भार खुर्ची बाजूला काढून टाक.
बरोबर, ये बाजूला ये. आणि इकडे
भार्गवी या.
ए सिद्धेश, हे पण काढ बाजूला जा.
इकडे
ए बुमरा.
काढ नाही, आणि काढलं पेपर काढ.
त्यांचे भार्गवीला पण भरवा तुम्ही. चला.
ते बा- पहिला हा फोटो ठेव, नंतर ते बाकीचं बघ.
नाही थांब.
ये थांब. एक मिनिट हा. अ, चल.
थोडा पुढे.
वहिनी एक अ, त्यांना पेढा भरवते
कोणाला?
ज्यांनी आणला त्यांना.
हां, म्हणजे त्यांना पुढे. हां, thank you. ये राजा. कमी खायची एवढी थोडं पूर्ण खायला लागतं.
जुळली की
चला.
आता तिकडे बोलणार नाही ना पुढे?
नाही.
अभिनंदन आमच्या सगळ्यांकडनं.
नाही ना, आता नाही.
हो हो, thank you. आणि सगळ्या मीडियावाल्या जेवढे चॅनल्स आहेत सगळ्यांची मी आभारी आहे.
खाली जातं
असं दाखवा.
हां.
चला आता निघू द्या आम्हाला.
बोलायला लावू? ऑनर आहे वहिनी, बोला. वहिनी, आपण जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसांपासून शिवसेनेमध्ये जेव्हापासून धुसफूस झाली त्यानंतर ही निवडणूक मोठ्या प्रमाणात गाजत होती. निवडणुकीचा कल स्पष्ट झालेला आहे, तुम्ही विजयी आहात.
सर्वप्रथम मी म्हणेल हा विजय हा माझा नसून माझे पती श्री रमेश लटके ह्यांचा आहे. त्यांनी पूर्ण जी राजकीय राजकीय त्यांची जी कारकीर्द होती त्यामध्ये त्यांनी जी जनसेवा केली, जी विकास कामं केली, त्याचा पोचपावती ही विजयामध्ये झालेली आहे. आणि मतदारांनी त्या त्याचंच एक परतफेड म्हणा जी केलेली आहे.
आपण जर बघितलं तर या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात भाजपने उमेदवार जरी मागे घेतला असला तरी त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडनं नोटाचा प्रचार झाला. या सगळ्या संदर्भात काय?
नोटाचा प्रचार हा म्हणजे त्यांनी जरी मागे उमेदवारी घेतली होती तरी लोकांना सांगण्यात आलं, आपल्याकडे व्हिडिओ क्लिपही आल्या की तुम्ही नोटाला प्र नोटाचा असा प्रचार होत नसतो. नोटा म्हणजे एखाद्या पक्षा म्हणजे तुम्हाला कुठलाही पक्ष मान्य नाही तेव्हा तुम्ही नोटावर बटन दाबलं जातं.
हॅलो.
त्यामुळे ही पूर्णपणे जबाबदारी मतदारांची होती आणि हा प्रश्न तुम्ही मतदारांना विचारला पाहिजे की त्यांनी का नोटावर मतदान केलं म्हणून.
आपण जर बघितलं दुस- दुसरीकडे आपण जर बघितलं तर तुम्ही सांगतात रमेश लटके यांचा विजय. काय येत्या काळात तुमच्या म्हणजे हे असेल, कुठली कामं प्राधान्यानं तुमच्या हाती असणार आहे?
पहिलं माझं काम हेच आहे की साहेबांची जी कामं अर्धवट आहेत किंवा जी त्यांनी सगळ्यांना म्हणजे लोकांना सांगितलं होतं की मी हे काम करणारच आहे, ते काम करायची पहिली प्राथमिकता माझी तीच असणार की त्यांचं काम पूर्ण करायचं आहे मला.
हॅलो, विचारलं झालं बोलून.
आणि जास्तीत जास्त विकास, त्यांचा जो त्यांचा जो ध्यास होता की Andheri चा विकास, आणि तो Andheri चा विकास जेवढा मला जमेल आणि लोकांची तर मला साथ आहे. मी सर्वप्रथम सगळ्यांचे आभार मानते आणि सगळ्यात आधी आपले माननीय पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे त्यांच्या आशीर्वादाने आणि आपले युवा सेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि नंतर आपले पक्षप्रमुख आपले अनिल परब साहेब ज्यांनी ही पूर्ण निवडणुकीची जबाबदारी घेतली होती, त्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते.
मतदान मतदान आपण जर बघितलं तर मतदान कमी झालं.
पक्षप्रमुख पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी काही बोलणं झालंय? त्यांना भेटायला जाणार आहात तुम्ही आता लगेच?
मातोश्रीवर तर जाणारच आहे मी आणि त्यानंतर मी महाविकास आघाडीची उमेदवार आहे, त्यामुळे प्रत्येक महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची मी ऋणी आहे की त्यांनी जेव्हापासून मला उमेदवारी डिक्लेअर झाली तेव्हापासून सगळ्या पक्षाचे म्हणजे माझे महिला आघाडी म्हणा, शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते म्हणा, यांनी एवढी अतोनात मेहनत घेतली आहे, त्या सगळ्यांचे मी आभार मानते.
बोल ना. नाही, आपण जर बघितलं आता ज्यावेळी तुम्ही जाणार, निवडणुकीचा अधिकृत निकाल घोषित होईल काही क्षणात, त्यानंतर तुम्हाला तो प्रमाणपत्र स्वीकारल्यानंतरचा आजचा कार्यक्रम, जल्लोष किंवा इतर काय गोष्टी कशा असतील काय तुमच्या आजच्या दिवसभरातल्या?
जल्लोष हा नसणार, कारण ही निवडणूक ही potnivdnuk आहे आणि माझ्या पतीच्या म्हणजे हे एक दुर्दैवी घटना घडली आणि ती घटना म्हणजे त्या ही potnivdnuk आहे, त्यामुळे जल्लोष हे नसणार. पण हे एक आहे की मशाल हे चिन्ह नवीन आलेलं आहे आपलं आणि नवीन पक्षाचं नावही आपल्याला मिळालं आहे, shivsena उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. त्यामुळे ही हा जल्लोष सगळीकडे होणार, पण एक माझ्या मनात खंत आणि माझं एक दुःख आहे की माझ्या मला माझ्या पतीच्या जागेवर निवडणूक लढवावी लागते.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे, आज उपचुनाव के नतीजे आने हैं, कुछ ही देर में आधिकारिक ऐलान हो जाएगा, जीत आपकी तय मानी जा रही है, क्या कुछ कहेंगे इसको लेकर?
ही जीत मी जैसे मैंने बताया, ये जीत मेरी पति की जीत है. उन्होंने जो काम किया है, विकास काम विकास काम किया, Andheri का जो विकास वो उनका ध्येय था, ध्यास था, उसकी जीत है ये.
ताई, अब आगे जो है क्या कुछ कार्यक्रम आज के पूरे दिन का क्या रहेगा वो बता दीजिए.
अभी मैं अ, अपना जो इलेक्शन सेंटर है उधर जाने वाली हूँ और उधर सब प्रोसीजर कंप्लीट होने के बाद मुझे मातोश्री में आशीर्वाद लेने के लिए जाना है.
ताई, नोटा के विषय में बताइए कि दस हजार से अधिक जो हैं वो नोटा मत किए गए हैं, तो उसको लेकर आप क्या कहेंगे?
नोटा ये लोकशाही के लिए दिया हुआ एक ऑप्शन है, लेकिन लोगों ने सोचना चाहिए कि उन्होंने नोटा को क्यों वोटिंग किया है, वो उनकी जिम्मेदारी है. आप उनको पूछेंगे तो अच्छा होगा.
आज के इस दिन में जो आपके परिवारजन थे, हमने बात की उनसे, तो सभी के आंखों में आंसू थे, सभी जो हैं वो आ, कहीं ना कहीं एक आंसू उनके इसमें थे. तो आज जो जीत है वो परिवारजनों को किस तरीके से आप समर्पित कर देंगे?
मेरा परिवार मेरे साथ था, इसलिए मैं आज आपको इधर खड़ी दिख रही हूँ. और सबसे जो पुण्याई थी वो मेरी पति की है और उसका ही विजय आज आपको दिख रहा है.
ताई, या सगळ्या काळामध्ये म्हणजे उमेदवारी अर्ज भरणं आणि बरचसं राजकारण झालं, म्हणजे त्यांनी पाठिंबा घेतला, तुमचा राजीनामा मंजूर होत होता, काही कोणाचं असं प्रेशर आलं?
नीलू,
प्रेशर म्हणण्यापेक्षा कोणाची काही विनंती आली की तुम्ही लढू नका, असं काही झालं?
नाही, सगळ्यांनी मला पाठिंबाच दिलाय आणि सगळ्यांचे मी आभारच मानेन.
मतदानाची टक्केवारी जर आपण बघितली ती काहीशी विशेष दिसून आली नव्हती. potnivdnuk होती, मात्र मोठ्या प्रमाणात मतदान होणं अपेक्षित होतं. का कमी झालं असावं? आणि ज्या पद्धतीने भाजपनी उमेदवारी मागे घेत सहानुभूती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला, मात्र तुम्हाला असं वाटतं का ते मतपेटीत ती सहानुभूती भाजपची पडली म्हणून?
भाजपची सहानुभूती नाही म्हणता येणार आणि मेन म्हणजे इलेक्शन हे गुरुवारी होतं, ऑड डेजला होतं, त्यामुळे इलेक्शन आणि पोटनिवडणुकीमध्ये इलेक्शन म्हणजे जो पर्सेंटेज असतं, टक्केवारी ही नेहमी कमीच होते. त्यामुळे मला वाटत नाही की ही सहानुभूती म्हणजे भाजपसाठी सहानुभूती उपयोगात पडली असं मला वाटत नाही.
ताई, इसी को हिंदी में बता दीजिए, ये कहा जा रहा है कि एक सहानुभूति लहर थी, उसके बावजूद जिस तरीके के वोट मिलने चाहिए थे उस तरीके से वोट मिले नहीं है, उसको लेकर आप क्या कहेंगे?
मुझे लग रहा है जो percentage thirty one thirty one point seven two four percent voting हुआ है टोटल, और उसमें से मुझे लग रहा है नाइन्टी परसेंट मुझे ही वोटिंग हुआ है. तो ये सहानुभूति और मैं बार बार वही करूँगी, ये मेरे पति की मेहनत और उन्होंने जो जनसेवा की है उसका ही रिजल्ट है.
अ, खरं तर आता एकच वर्ष जवळपास राहिलेलं आहे पुढील निवडणुकीला करता तुम्हाला कालावधी कमी मिळणार आहे, तरी या कालावधीमध्ये प्राधान्यानं तुम्ही कुठली कुठली कामं करणार आहात?
प्राधान्याने म्हणजे माझे पती त्यांनी एक वचननामा म्हणतात तसं त्यांच्याकडे एक लिस्ट होती, त्या कामाची लिस्ट त्या पद्धतीनेच मी ती पूर्ण करायचा प्रयत्न करणार आहे.
ताई, आपण जर बघितलं तर जी मतं नोटाला पडलेली आहे, साधारण दहा बारा हजार जी काही मतं आहे, बोललं जातं ही भाजपचीच मतं आहे, भाजपची जी मतं आहे तीच नोटाला पडली. म्हणजे भाजपला भीती होती का एवढेच मतं पडतील आणि म्हणूनच त्यांनी माघार घेतली उमेदवार देऊन? जर सहानुभूती असती तर त्यांनी आधी माघार घेतली असती.
बरोबर, सहानुभूती असती तर त्यांनी पक्ष म्हणजे फॉर्म भरलाच नसता त्यांनी. पण ज्याप्रमाणे तुम्ही म्हणताय की ही जी नोटाला वोटिंग झालेलं आहे ते बीजेपीचंच वोटिंग आहे, बीजेपी पक्षाला मिळणारच वोटिंग होतं आणि ह्याचा अंदाज त्यांना पहिला होता, म्हणूनच त्यांनी नंतर अर्ज मागे घेतलेला आहे.
तो इसी को हिंदी में बता दीजिए कि अगर सहानुभूति होती तो बीजेपी पहली उम्मीदवार जो है वो अपना ना खड़ा करती.
सहानुभूति रहती तो पहले ही वो बिनविरोधी करती, कोई भी उम्मीदवार बीजेपी से फॉर्म भरता नहीं. लेकिन बा अभी जो आप बोल रहे हैं वो नोटा का जो वोटिंग हुआ है वो बीजेपी का ही वोटिंग है और इसका उनको पहले से ही उनका सर्वे हुआ था, इसलिए उन्होंने फॉर्म पीछे लिया.
ठीक.
चला,
Okay, thank you.
Okay, thank you.
Bhargavi घे.
असं इथे राजा, एक मिनिट थांब.
भार्गव,
बाई
फुलं
खुर्ची बाजूला काढ.
खुर्ची बाजूला काढून टाक.
बरोबर, ये बाजूला ये आणि इकडे
भार्गवी या.
ए सिद्धेश, हे पण काढ बाजूला जा.
ये राजा, इकडे
ए बुमरा.
काढ नाही आणि काढलं पेपर काढ.
त्यांचे भार्गवीला पण भरवा तुम्ही. चला, ते बा- पहिला हा फोटो ठेव, नंतर ते बाकीचं बघ.
नाही थांब.
ये थांब. एक मिनिट हा. अ, चला.
थोडा
वहिनी, एक अ, त्यांना पेढा भरवते
कोणाला?
ज्यांनी आणलं त्यांना.
हा, मी तर त्याला पुढे. हा, thank you. ये राजा. कमी खायची एवढी, थोडं थोडं पूर्ण खायला लागतं.
जुळली की
चला.
आता तिकडे बोलणार नाही ना पुढे?
नाही.
अभिनंदन आमच्या सगळ्यांकडनं.
नाही ना, आता नाही.
हो हो, thank you. आणि सगळ्या मीडियावाल्या जेवढे चॅनल्स आहेत सगळ्यांची मी आभारी आहे.
खाली जातो
असं दाखवा.
हा.
चला, आता निघू द्या आम्हाला.